भारतीय महिला फेडरेशनच्या स्थापना दिनानिमित्त महिला मेळाव्याचे आयोजन. भारतीय महिला फेडरेशनच्या वर्धापन दिनानिमित्त वर्धा जिल्ह्याच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र सरकारने शिक्षण विभागामार्फत अभ्यासक्रमात मनुस्मृती या ग्रंथातील श्लोक घेण्याचा निर्णय घेतल्याने भारतीय महिला फेडरेशनच्या वतीने हा मेळावा घेण्यात आला. चला मनुस्मृती आणि महिला समजून घेऊ या शासनाचे निर्णय योग्य की अयोग्य याबाबत बोलताना भारतीय महिला फेडरेशनच्या नेत्या कॉम्रेड चित्रा वंजारी यांनी मनुस्मृती श्लोकला विरोध करण्यासाठी महिलांची एकजूट भक्कम करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. भारतीय महिला फेडरेशनचा आणि स्वातंत्र्य लढ्यातील इतिहास आदी विषयावर यावेळी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.